नमस्कार, मी अमित काळे News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. तोंडावर विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि काल झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रानं महायुतीला काय कौल दिलाय हे जगजाहीर असताना महायुतीमधल्या घटक पक्षांनी, घटक पक्षांच्या नेत्यांनी माध्यमांमध्ये भांडणं, जर तरची भाषा करणं म्हणजे विरोधी पक्षांच्या हातामध्ये ऐतकोलीत देण्यातलाच प्रकार आहे. कालच मी या संदर्भातला एक व्हिडिओ बनवलेला होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांच्या संदर्भातला तो व्हिडिओ होता. त्यानंतर आज पुन्हा शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री रामदास कदम यांनी जी विधानं केलेली आहेत त्यावरून पुन्हा महायुतीमध्ये एकमेकांच्या विधानांवरून चर्चा सुरू झाल्याचं आपण बघतोय. ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी काल व शिवसेना वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात बोलण्याच्या ओघामध्ये महायुतीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पक्ष थोडा उशिरा आला असता तर बरं झालं असतं असं विधान केलं. खरं तर कदम यांना हे विधान करण्याची, जाहीरपणानं बोलण्याची गरज होती असं वाटत नाही, कारण रामदास कदम यांच्या या विधानानंतर राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाकडून काही ना काही प्रतिक्रिया येणं हे स्वाभाविक आहे. मात्र अशा क्रिया प्रतिक्रिया माध्यमांमध्ये तयार होणं हेच महायुतीसाठी, महायुतीच्या प्रकृतीसाठी बरं नव्हे. तरीही न राहून माध्यमांमध्ये चर्चेत राहणारे आमदार अमोल मिटकरी यांनी अजितदादा जर महायुतीत आले नसते तर तुमचा लंगोट राहिला नसता असं विधान केलं. त्यावर बोलताना रामदास कदम असं म्हणाले की कुणामुळे तुमचा लंगोट शिल्लक राहिला? राष्ट्रवादी काँग्रेसची एक जागा रायगडमधून खासदार सुनील तटकरे यांची निवडून आली, ती कुणामुळे आली याचा विचार अमोल मिटकरी यांनी आधी करणं गरजेचं आहे असं विधान त्यांनी केलं. शिवाय राष्ट्रवादीचे अन्य कार्यकर्ते पण माध्यमांमध्ये, समाज माध्यमांमध्ये व्यक्त होतच आहेत. तिकडं गजानन कीर्तिकर यांनीसुद्धा मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात जी मतमोजणी प्रक्रिया झाली ती संशयास्पद असल्याचं विधान आज केलेलं आहे. या मतदारसंघात कीर्तिकर यांचे चिरंजीव अमोल कीर्तिकर हे केवळ अठ्ठेचाळीस मतांनी पराभूत झालेले आहेत आणि कीर्तिकर ज्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत त्या पक्षाचे रवींद्र वायकर तिथं निवडून आलेले आहेत. तरीही ज्येष्ठ नेते गजानन कीर्तिकर यांनी या मतमोजणी प्रक्रियेवर संशय व्यक्त केला. ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी सुद्धा बोलताना भारतीय जनता पक्षाला टार्गेट करणं सोडलेलं नाही. भाजपच्या काही लोकांच्या हस्तक्षेपामुळं शिवसेनेच्या जागा कमी झाल्या आणि भाजपच्याही जागा निवडून आल्या नाहीत असा टोला त्यांनी भाजपला लगावला. शंभर जागा विधानसभेला आम्हाला मिळायला हव्यात अशी मागणीसुद्धा त्यांनी केलेली आहे. मुळात या सगळ्या गोष्टी माध्यमांमध्ये बोलण्याची गरज काय आहे हा इथं प्रश्न आहे.
जागा वाटप असेल किंवा जागा बदलाचे विषय असतील, हे युतीमध्ये सहभागी असलेल्या घटक पक्षांचे नेते एकत्र बसूनच घेत असतात. ज्या वेळेला असे बदल किंवा निर्णय होत असतात त्याच वेळेला या विषयांवरती साधक बाधक चर्चाही होत असते आणि एकदा निवडणूक झाल्यानंतर त्या विषयावर माध्यमांमध्ये बोलणं हे योग्य नाही. यातून संबंध ताणले जातात आणि एकमेकांबद्दल कुठंतरी वातावरण हे गढूळ व्हायला सुरुवात होते आणि याचा आयता फायदा हा विरोधी पक्षांना होत असतो. आज महायुतीमध्ये सहभागी असलेल्या घटक पक्षांचे जे नेते आहेत त्यांची राजकीय कारकीर्द बघितली, त्यांचा राजकीय अनुभव बघितला तर त्यांना या गोष्टी माहीत नाहीत अशातला अजिबात भाग नाही. त्यांना ह्या सगळ्या बाबी माहिती आहेत, तरीही त्यांच्याकडून जी कृती सध्या होतीये ती महायुतीसाठी योग्य नाही आहे. एकमेकांच्या लंगोटाची भाषा करण्यापेक्षा खरी तर आता ही वेळ अशी आहे की यामध्ये लंगोट बांधून शड्डू ठोकून मैदान उतरण्याची ही वेळ आहे. आणि हे जे तीन महत्त्वाचे पक्ष महायुतीमध्ये सहभागी आहेत त्यांनी एकसंधपणाने मजबूतीने येणाऱ्या विधानसभांना सामोरं जाणं हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी एकजूट महत्त्वाची आहे. मुळात गंमत अशी आहे की या तिन्ही पक्षाचे जे राज्यातले प्रमुख नेते आहेत त्यांची भाषा ही अत्यंत संयमाची आणि परिपक्वतेची आहे. मात्र त्यांच्या पक्षाचे अन्य नेते, पदाधिकारी अशा प्रकारचा घोळ घालतायत. त्यामुळं महायुतीमधल्या तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांची त्यांच्या पक्षातल्या पदाधिकाऱ्यांची जी बडबड सुरू आहे त्याला लगाम लावण्याची जबाबदारी आहे. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यातल्या महाविकास आघाडीला जे यश मिळालेलं आहे त्या मिळालेल्या यशावरून त्यांचं बळ हे नक्कीच वाढलेलं आहे. त्याच्यामुळं महायुतीमधल्या घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या अशा बोलण्यातून विरोधकांच्या बळामध्ये आपण भर तर टाकत नाही ना याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.